मित्रांनो, सफर बाजाराची या युट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. मी कमलेश गुंजाळ. मित्रांनो, आज आपण भैरवनाथ डेअरी फार्म, वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर, डॉक्टर गणेश घुसळे यांच्या फार्मवर आलो आहोत आणि त्यांच्याकडून आज गिर गायचे दर जाणून घेणार आहोत. त्यांच्याकडे आज जवळ तीस बत्तीस गाई उपलब्ध आहे, गिर गाय अशा क्वालिटीची. तर आपण एक नंबर गायची माहिती जाणून घेऊ. सर, दुधाचं काय होईल हिचं?
ही दुसऱ्या वेताला आहे.
हा,
पहिल्या वेताला बारा लिटर दूध पिळायला आहे तिला.
पिळलेले.
एकदम शांत स्वभावाची, बघू शकता.
हा, किमतीच कसं होईल सर?
किंमत याची आपण एकाहत्तर हजार रुपये सांगतोय, सहासष्ट हजार रुपयाला फायनल देऊन टाकू.
हा, फायनल होईल. पाहता मित्रांनो, सहासष्ट हजारात तुम्हाला एक नंबरची गाय उपलब्ध आहे. अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे टोटल तुम्हाला गायचे आजचे बाजारभाव उपलब्ध होऊन जाईल. सर, आज किती आहेत म्हणले टोटल आपल्याकडे?
आज तेहतीस गाई आहेत.
तेहतीस गाई आहे.
हो.
मित्रांनो, कॅमेरा फिरवून दाखवतो तुम्हाला किती गाई आहेत पहा, आणि प्रत्येक गायचे दर तुम्हाला आज माहिती मिळणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सगळी माहिती जाणून घ्या. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला सर्व माहिती उपलब्ध होऊन जाईल. तसेच मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहत चला, म्हणजे तुम्हाला प्रत्येक गाई संदर्भात पूर्ण डिटेल उपलब्ध होऊन जाईल. आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करत चला मित्रांनो, म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत अशा देशी गायी उपलब्ध होऊन जाण्याचं काम आपल्या चॅनलमार्फत होईल. मित्रांनो, महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा डेअरी फार्म पाहत आहोत आपण गिर गाई संदर्भातील. मित्रांनो, महाराष्ट्रात सगळ्यात जास्त गायी यांच्याकडे उपलब्ध असतात. देशीमध्ये गिर गाई यांच्याकडे एका टायमाला चाळीस ते पंचेचाळीस सरासरी उपलब्ध असतात. म्हणजेच आठवड्याला यांच्याकडे शंभर सव्वाशे गाई उपलब्ध असते. तुम्हाला अशा पद्धतीचे गाई खरेदी करायचे असतील तर स्क्रीनवर नंबर दिला आहे आणि प्रत्येक गायीची माहिती आपल्या चॅनलमार्फत पुरवली जाते. दुधाची क्षमता, वेत अशा पद्धतीच्या गाई तसेच वळू खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. आज मित्रांनो आपण वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर, भैरवनाथ डेअरी फार्म यांच्या गोठ्यावरील माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करायचा प्रयत्न करा, म्हणजे देशी गाय प्रत्येकाच्या दारात जाईल हीच अपेक्षा आपल्या चॅनलमार्फत बाळगतो. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. बस वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यादेवी नगर आणि डॉक्टर गणेश शेठ घुसळे यांच्या भैरवनाथ डेअरी फार्मवर आलो आहोत आणि याच्याकडे आज जवळ तीस ते पस्तीस गाई उपलब्ध आहे, गिर गाई.
तुम्हाला गिर गाई खरेदी करायची असतील तर त्यांच्याकडून आजचे दर आपण जाणून घेऊ. तसेच मित्रांनो, गायची खात्री असते त्यांच्याकडे पूर्णतः, त्या खात्री कशा संदर्भात असते ते सुद्धा माहिती घेऊ आपण. गणेश सर, आज टोटल किती आहेत आपल्याकडे?
हा टोटल बत्तीस गाई आहेत.
बत्तीस गाई आहेत,
हो, तीन ते चार गाड्या आल्या आहेत, चार गाड्या.
चार गाड्या गाई आहेत.
हो,
साधारण दर किती राहतील सर कमीत कमी?
तर आता आहे का चाळीस पंचेचाळीस पासून लाखापर्यंत दर आहेत.
हा मित्रांनो, आपण प्रत्येक गायची किंमत जाणून घेऊ आता. सर, आपण एक नंबर गायची काय किंमत सांगताय?
एक नंबर गाईचे आपण सत्तर हजार रुपये सांगतोय.
सहासष्ट हजारापर्यंत मित्रांनो तुम्हाला गाय उपलब्ध आहे. पाहताय अशा पद्धतीची क्वालिटी आहे आणि शांत स्वभावाची गाय आहे. पहा,
एकदम शांत आहे.
काशीचा आकार झूम करून दाखवा.
अजून चार पाच दिवस बाकी आहेत जाणायला.
हम्म. दुधाची काय क्षमता राहील गणेश सर?
दुधाचे बारा प्लस.
गणेश सर, हे दोन नंबरची गाय आहे, हिचं काय होईल?
दोन नंबरची गाय मोठ्या मापाची आहे, चौदा पंधरा लिटर कॅपॅसिटी आहे तिची.
हा, काय होईल क्षमता? चौदा लिटरची.
हो,
आणि किमतीचं?
किंमत तिची ऐंशी हजार रुपये सांगतोय आपण, पंच्याहत्तर हजारपर्यंत देऊन टाकू पाहिजे.
मित्रांनो, ही पंच्याहत्तर हजारात तुम्हाला पाहताय अशा पद्धतीची गाय उपलब्ध होऊन जाईल.
बघू शकता, मोठ्या मापाची, दोन तीन दिवसात खाली होईल.
फायनल काय होईल म्हणले?
पंच्याहत्तर हजाराला देऊ आपण फायनल.
पंच्याहत्तर हजारात, चौऱ्याहत्तर पर्यंत होईल यावर.
हो, करू हजार पाचशे लांबून कोणी आला अजून हजार पाचशे मान सन्मान होईल त्याच्यात समजा.
पाहताय मित्रांनो अशा पद्धती. हा, आल्यानंतर तुम्हाला माघारी जाऊन देणार नाहीत, शंभर टक्के व्यवहारच होईल.
हो,
पाहताय अशी खात्रीची गाय खरेदी करायची असेल, ही दोन नंबरची गाय आहे, तुम्हाला चौऱ्याहत्तर हजारामध्ये उपलब्ध होऊन जाईल.
ती राहिली ना
हा सर, तीन नंबरच्या गायचं काय सांगता गणेश सर?
तीन नंबरची पण मोठ्या मापाची,
हा, काय होईल तिचं?
तिची सत्तर हजार रुपये सांगतो आपण, पासष्टला फायनल देऊ.
हम्म पाहताय मित्रांनो, सत्तर हजार सांगतात, पण साधारण पाच हजाराने आपल्यामुळे दर कमी होऊ शकतो. म्हणजे फायनल किंमत हे पासष्ट हजारापर्यंत
फायनल समोर आला तर हजार पाचशेचा मान सन्मान आपण करू कोणाचा बी.
होऊ शकतो. चालेल, पाहताय मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. सर, चार नंबरच्या गायचं काय होईल?
चार नंबरची काही पण प्युअर गिरमध्ये बघा, मोठ्या मापाची कारवडी दुसऱ्या व्यताला बघा, काशाचा विशेष आकार दाखवा.
हा, काय होईल हिचं?
बारा ते चौदा लिटरची कॅपॅसिटी आहे तिची.
शांत स्वभावाची.
हो, एकदम शांत स्वभावाची,
गणेश सर, दुधाची क्षमता काय होईल म्हणले? बारा ते चौदा लिटर.
बारा ते चौदा लिटरपर्यंत प्युअर गिरमध्ये दाखवा इकडं.
हा,
आणि एकदम स्वभाव म्हणजे प्रत्येक गायचा आपला शांतच राहतो.
तुम्ही सर काय होईल फायनल म्हणले हिचं?
हिच्या आपण पंच्याहत्तर हजार सांगतोय, एकाहत्तर हजार रुपयाला फायनल देऊ हिला.
हम्म एकाहत्तर हजारात फायनल होईल.
फायनल देऊ.
मित्रांनो, तुम्हाला ही एकाहत्तर हजारात गाय उपलब्ध आहे, चार नंबरची लावलाय.
एक दिला.
गणेश शेठ, ह्या गायचं आपण एकाहत्तर हजार फायनल सांगितलं होतं आणि तुम्ही ही आळंदी परिसरातल्या शेतकऱ्यांना गाय विक्री झाली, कशी झाली?
हो,
चरोली चरोली आळंदी
चरवली ना?
आता आपण
जवळ चरोली आहे,
हा
आता आपण फायनल रेट सांगतो.
चरोली गाव
हा
समोर आल्यानंतर आपण हजार पाचशेचा मान सन्मान ठेवतो.
हा हा
त्यांचा बी ठेवला हजार रुपयाचा मान, सत्तर हजार रुपये त्यांना देऊन टाकले.
फायनल सत्तरला घेतली आपण.
देऊन टाकली. चाल,
हो,
कारण गाय आवडली गणेश शेटचे क्वालिटीच्या गायची.
कोणत्या गावाून आले तुम्ही?
चरोली आळंदी जवळ.
चरोली, आळंदी. मित्रांनो, या पहिल्याने दूध खायला गाय घेतलेली.
आणि ही माझी पहिली गाय नाहीये, सात ते आठ गाय आहे. आमच्या परिसरात गणेश शेटच्या नावावरती आम्ही गाय घेतो.
गायचा स्वभाव कसा वाटला तुम्हाला?
नाही, शांत आहे, एकदम शांत, काहीच
शांत आहे, शांत आहे.
त्यामुळे डबल आम्ही तीच सातव्या वारी
अडचण नाही. सत्यवारीने आलोय आम्ही.
पाहताय मित्रांनो, अशा खात्रीच्या गाय खरेदी करायच्या असतील तर गणेश शेठ यांना कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
नाही, शांत आहे.
गणेश सर, पाच नंबरच्या गायचं काय होईल?
आता ही पाच नंबरची गाई या सगळ्या गायामध्ये टॉप गाई या गाड्यांमधली.
हा, काय होईल तिचं?
तिची आपण पंच्याण्णव हजार रुपये सांगतोय.
पंच्याण्णव हजार सांगतोय.
हो,
फायनल काय होईल?
एक ब्याऐंशी हजार रुपयाला फायनल देऊन टाकू. सोळा लिटर पिळायली तिला आणि प्युअर गिरमध्ये दाखवा शांतपणा,
पाच नंबरची गाय आहे मित्रांनो.
मोठ्या मापाची सोळा लिटर एखाद्याला लागत असली हिचे फायनल ब्याऐंशी हजार रुपयाला देऊन टाकू.
सर फायनल काय होईल म्हणले याचं? सोळा ब्याऐंशी हजार फायनल.
हो, सांगायला पंच्याण्णव सांगतोय, एक दोन दिवसात खाली होईन गाई.
हा मित्रांनो, पाहत आहे दुधाची क्षमता सुद्धा तिची जास्त असणार आहे. गणेश सर, सहा नंबरची गाय आहे ही,
सहा नंबरची गाई पण मोठ्या मापाची आहे,
काय होईल हिचं? शांत स्वभावाची.
एकदम शांत स्वभावाची, कोणत्या बी गाईला हात घाला.
काय होईल किंमत तिची?
हिची किंमत आपण साठ हजार रुपये सांगतोय, एक पंचावन्न छप्पन पर्यंत फायनल देऊन टाकू.
हा, फायनल दर मित्रांनो पंचावन्न हजारापर्यंत तुम्हाला गाय उपलब्ध होऊन जाईल. आणि जर तुम्ही इथं आले तर हजार दोन हजाराने सुद्धा अजून फरक होऊन जाईल, तुम्हाला गाय उपलब्ध होऊन जाईल.
दुधाची बारा लिटर कॅपॅसिटी,
अशा क्वालिटीची गाय खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दुधाचं काय राहील गणेश सर हिचं?
बारा लिटर पिळायली तिला.
बारा लिटर पिळलेली का?
हो,
Sir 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 Ganesh sir, सात नंबरची गाय काय किंमत सांगितली हिची?
पहिले आपण माहिती सांगू गायची, त्यानंतर किंमत करू.
हा सांगा.
गाई ही दुसऱ्या वेताला आहे, पंधरा वीस दिवस बाकी तील जाणायला.
हा
एकदम शांत स्वभावाची बघू शकता.
हा
बारा प्लसची कॅपॅसिटी दुधाची,
मित्रांनो क्वालिटी पहा गायची, माथा पाहून घ्या गायचा, कान पहा आणि वशिंड पहा.
एकदम प्युअर गिरमध्ये.
पहिल्यांदाच आहे ना?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा खाली आहे.
हो, चार दाते.
दाताची काय? चार दात आहे का?
हो,
पाहताय मित्रांनो. गणेश सर काय होईल हिच्या किमतीचं?
हिची किंमत आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय, एकाहत्तर हजार रुपये फायनल देऊन टाकू.
हा मित्रांनो एकाहत्तर हजार तुम्हाला अशा पद्धतीची गाई आणि शांत स्वभावाची गाई आहे, पाहताय. आणि मोठ्या मापाची, वशिंडाचा आकार पाहताय, रुंदीला तिच्या पुढे आहे,
मोठ्या मापाची आहे, नसला बी एकदम प्युअर आहे.
क्वालिटीला एक नंबर गाई आहे. आणि ज्याला गिर गाय संदर्भात खूप अनुभव आहे त्या लोकांना गिर गाय संदर्भातली माहिती होईल. त्यांच्यासाठी लोक कमेंट करायचे चांगल्या गाई पाहिजेत आम्हाला, चांगल्या.
प्युअर माल ह्या टायमाला म्हणजे प्युअर माल आलेला आहे सगळा क्वालिटीचा,
हा पाहताय मित्रांनो, तुम्हाला टॉप क्वालिटीची गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
टॉप क्वालिटीचा माल आहे सगळा.
एकाहत्तर फायनल.
हो, एकाहत्तरला फायनल देऊ.
दुधाची क्षमता किती राहील साधारण?
बारा प्लस पहिल्या वेताला बारा पिळलेली.
मित्रांनो हे सात नंबरची गाय आहे. तुम्ही व्हिडिओ पहा, व्हिडिओ पाहिल्यानंतर पूर्ण माहिती मिळते प्रत्येक गायची तुम्हाला. आणि जी गाय खरेदी करायची त्या गायचा फक्त नंबर सरांना सांगा, तुम्हाला त्या गायची योग्य किंमत तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. विक्री झाली किंवा नाही झाली ते सगळे माहिती तुम्हाला उपलब्ध होईल. गणेश सर, ही आठ नंबरची गाय, हिचं काय सांगितलं तुम्ही?
हो, आता हिची दुसऱ्या वेताला ही एक दहा बारा दिवस बाकी जाणायला.
हा
मोठ्या मापाची आणि प्युअर गिरमध्ये बघू शकता, एकदम शांत स्वभावाची.
काय सांगितलं हिचं?
हिची आपण ऐंशी हजार रुपये सांगतोय.
ऐंशी हजार सांगताय.
हो हो, हिच्या जोडीची हिचे पण एकाहत्तर हजार रुपये फायनल होते.
तिच्या जोडीचीच आहे. एकाहत्तर हजार फायनल आहे.
हो,
मित्रांनो तुम्हाला ती सुद्धा गाय एकाहत्तर हजारात मिळेल आणि ही सुद्धा सात नंबरची आणि आठ नंबरची गाय एकाहत्तर एकाहत्तर हजारात तुम्हाला गाय उपलब्ध होऊन जातील.
सात नंबरची आठ नंबरची
गायचा माथा पाहू शकता, गायचे शिंग खाली वळलेले आहेत, वशिंड पहा,
एकदम प्युअरिटीमध्ये. आणि गिर गायचा स्वभाव शांत राहतो, सगळ्यात महत्त्वाचं.
ओरिजिनल असेल तर.
ओरिजिनल असेल तर बघू शकता तुम्ही.
मित्रांनो हा गुजरातचा माल आहे. तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर ही गाय गुजरातची आहे. तर ह्या गायी भावनगर परिसरातल्या गायी आहेत. तुम्हाला खरेदी करायच्या असेल अशा शांत स्वभावाच्या गायी तर उपलब्ध आहेत. सर धुळे मार्केटमध्ये पण गायी आणतात इकडे परिसरात विकतात लोकांना काही लोक, पण त्या गायीने आपल्या गायीमध्ये खूप फरक आहे असं लोकांना माहित नसतं, फक्त कलर बघतात.
आणतात ना. फरक म्हणजे फरक म्हणजे एवढा राहतो. आता मार्केट म्हटल्यानंतर बऱ्याच प्रकारचे व्यापारी आले, तिथं कोणाची कोणासमोर ओळख नसती.
हा
तिथे एकदा माल विकला, पैसे घेतले, गॅरंटी नाही, वॉरंटी नाही, एवढाच फरक आहे.
ओळख नसते, संपला विषय.
दुसरा काय, चांगला माल बी येतो, पण त्याच्यात ओळखायचं अवघड राहतं.
हा
तसं आपल्याकडून कसं आहे, गॅरंटी.
ओळखायचा अवघड. मित्रांनो, तुम्हाला गॅरंटी आणि
फार्मर म्हणून आपल्या माल आपण गॅरंटेड देतो.
हा रिटर्न करतो.
काही फॉल्ट निघाला आपण रिटर्न करतो काही सडात अंगात.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचे सर गॅरंटी देतात. म्हणजे सडत काय फॉल्ट आला तरी गाई माघारी, गायीने धार नाही काढून दिली तरी गाई माघारी, गाईचं अंग बाहेर आलं तरी गाई माघारी, आणि गाईला गाई बदली करून यांच्याकडे मिळते. त्यामुळे तुम्हाला पूर्ण खात्रीचे गाई खरेदी करायची असेल तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता.
हो.
अशा शांत स्वभावाच्या गाई तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. सर, पुढील गायचं घेऊन. सर, नऊ नंबरची गाई आहे ही.
नऊ नंबरची मोठ्या मापाची प्युअरमध्ये बी कारवड दुसऱ्या वेताला आहे.
पाहताय मित्रांनो, माझ्या छाती लेवलला गाई आहे आणि गाई चोळायसाठी अशी जवळ येते.
बघू शकता हाईट बीट.
तर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर गणेश सरांचा नंबर दिलाय आपण. गणेश सर, ही नऊ नंबरची गाई आहे, काय किंमत होईल हिची?
नऊ नंबरच्या गायची आपण पंच्याहत्तर हजार रुपये सांगतोय.
हा, ही सत्तर पर्यंत होईल.
ती पण सत्तरपर्यंत फायनल देऊ.
हा, पाहताय मित्रांनो, गाई मोठ्या मापाची आहे आणि गाईचा चेहरा पाहून घ्या.
या सगळ्या तिन्ही बी कारवडी मोठ्या मापाच्या आता प्युअरमध्ये.
हा, गाय फिरून दाखवा. या दुधाची काय क्षमता राहील सर तिची?
दुधाची बारा ते चौदा लिटर.
बारा ते चौदा लिटर.
चौदा लिटर मोठ्या मापाची आहे ना.
हा,
किती नंबर झाले?
नऊ नंबर झाली, आता दहा नंबर.
नऊ नंबरची. आता दहा नंबरची कारवड.
हा सर, दहा नंबरच्या गाईचं काय होईल या?
ही पण प्युअरमध्ये कारवड आहे.
हा, काय होईल याचं?
हिची आपण सत्तर हजार रुपये सांगतो, पासष्टला देऊला फायनल.
पासष्टला होईल का?
हो, एकदम शांत स्वभावाची. एकदा हात फिरवायला लागला म्हणजे हालत नाही.
दहा नंबरची गाई आहे. हा, दहा नंबरच्या गाईचं काय होईल म्हणजे फायनल?
हो, दहा नंबरची पासष्ट हजार रुपये फायनल देऊ आपण.
पासष्ट हजारात फायनल होईल.
फायनल देऊ.
पाहता मित्रांनो, ही पासष्ट हजारात तुम्हाला ही गाई फायनल मिळेल. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. दुधाची क्षमता सर
दुधाची दहा प्लस.
दहाच्या पुढे राहील.
हो,
मित्रांनो, ही गाई खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहताय दहा नंबरची गाई, अशा स्वरूपाची गाई आहे आणि मोठ्या मापाची गाई आहे. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. गणेश सर, ही अकरा नंबरची गाई.
अकरा नंबरची आहे ही.
हा, काय होईल हिचं?
ही दुसऱ्या वेताला आहे.
हा,
हिला एक आठ दिवस बाकी जाणायला.
आठ दिवस बाकी आहेत जणांना.
हो, प्युअरमध्ये बघा, मोठ्या मापाची आहे कारवड.
दुधाची क्षमता काय राहील म्हणजे?
दुधाची दहा ते बारा लिटर.
दहा ते बारा लिटर राहील.
हो,
अकरा नंबरची झाली सर. बारा नंबरची का?
किंमत राहिली हिची.
हा, किंमत राहिली सर, किंमत सांगा त्याची.
हिची किंमत आपण सत्तर हजार रुपये सांगतोय, पासष्टपर्यंत फायनल देऊ.
हम्म पाहता मित्रांनो, पासष्ट पर्यंत तुम्हाला गाई उपलब्ध आहे. अकरा नंबरची ना?
हो, अकरा नंबर.
हा सर, बारा नंबरची गाय.
बारा नंबरची आहे काबरा गिरमध्ये प्युअर.
हा, काय होईल त्याचं?
बघा भावनगर.
भावनगर लाईन आहे का?
हो, भावनगरला आहे प्युअर. बघा,
काय होईल सर तिचं?
तिची आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय.
हा, किती किती सांगितले दुधाची क्षमता सर बारा नंबरच्या गायची?
दुधाची बारा प्लस.
बाराच्या पुढे.
हो, आणि दुधाला क्वालिटी राहणार प्यु प्युअर गिरमध्ये.
किंमत काय म्हणले फायनल
ती साठ हजार रुपयाला फायनल देऊ आपण.
सर? साठ हजारात फायनल होईल. मित्रांनो, तुम्हाला बारा नंबरची गाई साठ हजारात उपलब्ध होऊन जाईल. खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा, स्क्रीनवर नंबर दिलाय. सर, आज सगळ्या टोटल आपल्याकडे तीस बत्तीस गायी आहेत आणि प्रत्येक गायची आपण दर जाणून घेणार आहोत.
हो,
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर प्रत्येक गायची किंमत आपण सांगितलेली आहे, दुधाची क्षमता सांगितलेली आहे, वेत सांगितलेले आहे. त्यामुळे विनाकारण कोणी असे फोन करू नका. खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट टोकन पाठवून गाय खरेदी करा.
खरेदी करा.
सर, तेरा नंबरच्या गायचं काय सांगितलं या?
तेरा नंबरची गाई एक आठ दिवस बाकी तिला.
हम्म
ती पण एकदम शांत स्वभावाची.
काय होईल तिचं?
तिची आपण साठ हजार रुपये सांगतोय, पंचावन्नला देऊ फायनल.
पंचावन्न हजारात होऊन जाईल.
हो, दुधाची दहा प्लसच राहील ती.
दुधाची क्षमता मित्रांनो, तुम्हाला पंचावन्न हजारात ते तेरा नंबरची गाय उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सर, चौदा नंबरची गाय.
चौदा नंबरची गाई आहे, दुसऱ्या हाताला आहे ती बी.
हा हा काय क्षमता आहे त्याची सर?
तिची बारा प्लस.
बाराच्या पुढे दूध देईल.
हो,
वेताला किती आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या वेताला आहे का?
हो,
पाहता काशाचा आकार पाहून घ्या मित्रांनो, सडाचं अंतर पाहून घ्या. सर, किंमत काय होईल तिची?
किंमत पासष्ट सांगतोच आपण, एकसष्टला देऊ फायनल.
हा मित्रांनो, एकसष्ट हजारात तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे आणि मोठ्या मापाची गाय आहे. सर, ही कांक्रेजमध्ये आहे का गिरमध्ये आहे?
कॉन्क्रेजमध्ये
पाहताय मित्रांनो, ही चौदा नंबरची गाय. चौदा नंबरची गाय दाखवा.
कॉन्क्रेजमध्ये आता काय होतंय, बरेच जण विचारते कॉन्क्रेज आहे का.
हा
कॉन्क्रेज आपल्याकडे एक अर्धी येत असते गाडी, तर ह्या लॉटमध्ये एक आलेली.
हा काय होईल सर तिचं?
ही मोठ्या मापाची दाखवा गाई. बारा ते चौदा लिटर दूध पिळायला आहे तिचं.
चौदा लिटर सरासरी गॅरंटी देत आहे.
हो,
मित्रांनो, मोठ्या मापाची काँक्रेज गाय आहे, चौदा लिटर दुधाची क्षमता आहे. गाय खरेदी करायचं असेल तर गाय वेल्यानंतर दुधाचं मोजमाप करून तुम्हाला गाय उपलब्ध होऊन जाईल. सर, किमतीच कसं होईल तिचं?
किंमत आपण ती सत्तर हजार सांगतोय, पासष्टला फायनल देऊ.
हा, पासष्ट हजारात फायनल होईल.
हो,
पाहता मित्रांनो, अशा मापाची गाई आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. होईल या.
पंधरा नंबरची गाय दाखवा.
हम्म हा, काय होईल तिचं?
तिसऱ्या वेताला आहे, बारा लिटर पिळायला आहे दुसऱ्या वेताला.
हम्म
तिची किंमत आपण पासष्ट हजार रुपये सांगतोय.
व्यवहारात बसलं साठ पर्यंत फायनल होईल.
हो, अजून हजार दोन हजार कमी करू लांबून कोणी आला तर.
पाहताय मित्रांनो, ही पंधरा नंबरची गाई आहे आणि तुम्हाला साठ हजारात उपलब्ध होऊन जाईल. बरोबर.
हो
सर, सोळा नंबरची गाय तुम्ही शेतकऱ्यांची म्हणले गाय, त्या गायचं काय?
हो, ही आपल्या परिसरात मागच्या वर्षी दिलेली आहे आपण.
हा,
हे
सोळा नंबरची गाई आहे ही.
सोळा नंबरची गाई पहिल्या वेताला आपल्या परिसरात दिलेली होती.
हा,
ही झालची शेतकऱ्यांची चौदा लिटर.
दूध पिळलेली मोठ्या मापाची.
हो हो, किंमत तिची आपण ऐंशी हजार रुपये सांगतोय, पंच्याहत्तरला फायनल द्यायची.
काय किंमत होईल तिची? मित्रांनो, तुम्हाला गाई पंच्याहत्तर हजारात उपलब्ध होईल. मोठ्या मापाचे पाहून घ्या, सडाचा आकार पहा, गायची क्वालिटी पहा आणि दुधाची क्षमता असेल चौदा लिटरची फुल गॅरंटी आहे.
चौदा लिटर पिळलेले तिला, आता प्लस राहील.
मित्रांनो, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर वेल्यानंतर पूर्णतः खात्री मिळेल आणि वेळच्या आधी सडाची आणि अंगाची पूर्णतः खात्री असते. म्हणजे सड फॉल्टी असेल, अंग बाहेर आलं तर गायला गाय तुम्हाला उपलब्ध बदलून मिळेल.
हो, बदलून भेटणार.
नंबरची कालवड, हिचं काय सांगितलं?
ही सतरा नंबरची कारवड आहे, पहिल्या वेताला आहे ती, प्युअर गिरमध्ये बघा.
हा हा किती दिवस टाइम आहे तिला?
तिला एक पंधरा दिवस बाकी आहेत.
किमतीच कसं होईल हिचं
किंमत आता तिची आपण ते साठ हजार रुपये सांगतोय, एक्कावन्न हजारावर फायनल देऊन टाकू.
व्यवहारात बसल्यावर? मित्रांनो, पाहताय एकावन्न हजार तुम्हाला क्वालिटीची कालवड पहिल्या रोज मिळून जाईल. पाहताय क्वालिटी तिची आणि शांत स्वभावाची. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सर, हिचं काय होईल? ही पहिल्या हातालाच आहे.
ही पण पहिल्या वेताला आहे. हो, मोठ्या मापाची कारवड आहे प्युअरमध्ये.
काय होईल हिचं?
हिची आपण साठ हजार रुपये सांगतोय, तिला पण एक्कावन्न हजार रुपयाला फायनल देऊन टाकू.
मित्रांनो, एकावन्न हजारात ही सुद्धा कालवड तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल.
हो,
एकोणीस नंबरची सर.
एकोणीस नंबरची घरगुतीसाठी दूध खाण्यासाठी
हा, काय होईल तिचं?
तिची आपण पंचावन्न हजार रुपये सांगतोय, पंचेचाळीस हजार रुपयाला फायनल देऊन टाकू तिला.
फायनल.
हो,
वीस नंबरची लेलेडी.
वीस नंबरची मागच्या लॉटमधली विक्री झालेली.
हा, विक्री झाली का?
हो, ती चोपन्न हजार रुपयाला दिली आपण फायनल
कितीला झाली सर ही? मित्रांनो, चोपन्न हजारात विक्री झालेली आहे.
लेलडीमध्ये.
अशी तुम्हाला लेलेडी गाय खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलाय साहेबांचा. डॉक्टर साहेबांकडून तुम्हाला गाय खरेदी करायची असतील तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सर, एकवीस नंबरची गाय काय होईल?
आता आता वेलेले गाय आहेत सगळ्या.
सगळे वेलेली गाय आहेत ह्या.
हो, पाच सहा आहे.
हा, एकवीस नंबरच्या गाईच काय होईल?
एकवीस नंबरची गायला खाली गोरा आहे.
हम्म किंमत काय आहे तिची?
किंमत तिची आपण पन्नास हजार रुपये सांगतोय.
दुधाची क्षमता
दूध चार चार लिटर चालू आहे तिला.
म्हणजे आठ लिटरची गॅरंटी.
हो, आठ लिटरची गॅरंटी तिला पिळून पिळून न्यायची.
मित्रांनो, एकवीस नंबरची गाय आहे, किंमत काय होईल सर?
ती आपण पंचेचाळीस हजार रुपयाला फायनल देऊ.
पाहताय मित्रांनो, फक्त पंचेचाळीस हजारात तुम्हाला ही आठ लिटर दुधाची गाई उपलब्ध होऊन जाईल. सर, ही बावीस नंबरची गाई.
ही घरगुतीसाठी दूध खाण्यासाठी कालवडी तिला खाली.
हा,
आता नऊ वाजले तर आत्ता धारा काढल्या, त्याच्यामुळे काय वेलेल्या गायांच्या कासा दिसायच्या नाही एवढं, पण दूध खात्रीशीर आपण जे आहे ते सांगतो.
हम्म. कासा दिसणार नाहीत. हा, काय होईल फायनल सर तिचं?
हिचे आपण पंचेचाळीस हजार रुपये सांगतो, एक्केचाळीस हजाराला फायनल द्यायची.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला एक्केचाळीस हजारात आठ लिटर दूध देते.
हो, चार चार लिटर दूध चालू आहे तिला.
हा, हे आठ लिटर दुधाची गाय तुम्हाला फक्त एक्केचाळीस हजारात उपलब्ध आहे.
तिसरा चौथा दिवस आहे आज.
खरेदीसाठी कॉन्टॅक्ट करा. सर तेवीस नंबर गाय.
तेवीस नंबर गायला वासरू नाही हिला,
हा
वासरू गाडीत मेलेलं हिचं.
हा, काय होईल तिचं?
तिला एक टायमावर घेतलेली आता आणि एक महिना भरून झालाय तिला.
हा, गाभण आहे सध्या.
हो
मित्रांनो, एक महिना ते दीड महिना साधारण गाभ असणारी गाय आहे आणि साधारण तिला आता एक ते दोन लिटर दूध चालू आहे
हो, एक टायमाला एक टायमाचं मिळून दोन अडीच लिटर दूध निघतं तिला.
एक टायमाला. हा मित्रांनो, हे अडीच लिटर दुधाची गाय.
दूध काढून द्यायला एकदम शांत आहे.
किंमत आपण त्या दिवशी पण बनवला होता नाही, किती सांगितलं होतं आपण?
तिचे पंचवीस हजार रुपये फायनल जाईल.
पंचवीस हजारात तुम्हाला मित्रांनो कालवडीच्या भावात ही गाय उपलब्ध आहे. म्हणजे महाराष्ट्रात तर तुम्हाला कुठे पंचवीस हजारात गाय मिळणार नाही, पण डॉक्टर साहेबांकडे उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, पंचवीस हजारात तुम्हाला ही अशा क्वालिटीची गाय उपलब्ध होणे. चालू दुधाची गाय आहे आणि दूध काढून देते विशेष म्हणजे. सर
बरोबर.
सर या गायचं काय सांगितलं तुम्ही? तेवीस नंबर गायचं.
आता तेवीस नंबर गाईला वासरू नाही, एक दीड महिना झालेला आहे हिला, म्हणजे लावलेली.
हा हा
प्युअर गिरमध्ये बघा भावनगर.
बरोबर,
आणि एका टायमाचं अडीच तीन लिटर दूध तिला चालू आहे.
चालू आहे.
हो,
फायनल काय होईल तिचं?
तर आपण हिचे पस्तीस हजार सांगतोय, तीस हजार रुपयाला फायनल देऊन टाकू हिला.
हा पाहता मित्रांनो, ते डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. सर चोवीस नंबरच्या गायचं काय सांगितलं?
चोवीस नंबरची गाय वेलेली, खाली गोरा आहे तिला.
हा, काय सांगितलं तिचं?
हिच्या आपण पन्नास हजार सांगतोय,
व्यवहारात बसल्यावर.
पंचेचाळीस हजार रुपयाला फायनल देऊन टाकू.
पाहता मित्रांनो, पंचेचाळीस हजारात ही गाय उपलब्ध आहे आणि शिवाय वेलेली गाय आहे, चालू दुधाची, दुधाचं मोजमाप करून तुम्हाला गाय उपलब्ध होऊन जाईल.
हो,
दूध किती म्हणले?
दूध आता तीन तीन लिटर चिक निघतोय तिला.
म्हणजे सहा लिटर सरासरी आहे.
हो, चिक आहे.
कट करा, लगेच कट करायचं ते साईज एम बी वाढ.